नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत तळणीचे मोदक. तुम्ही इथे हे मोदक पाहू शकता, वरून छान कुरकुरीत खुसखुशीत असे हे मोदक बनले जातात. आपण हे मोदक बनवण्यासाठी मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत. त्याच्यासाठी रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण इथे पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी एक मोठी वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 2 चमचे तेल छान कडकडीत गरम करून पिठामध्ये मिक्स करायचं आहे. माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. एकदमच भरपूर पाणी वापरायचं नाही, अगदी थोडं थोडं घालतच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी घट्टसर असं हे पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा तेल घालून पुन्हा 1-2 मिनटं आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सॉफ्ट असं बनलं जाईल. पुन्हा 2 मिनटं पीठ मळल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान व्यवस्थित असे हे पीठ बनलं गेलेलं आहे. आता याचा एक गोळा बनवायचा आहे आणि त्याच्यावरती झाकण घालून असंच हे पीठ भिजण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तर आता आपण सारण बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवले. कढईमध्ये 1 चमचा तूप घातले. आता इथे खिसलेल्या नारळाचा किस घालायचा आहे. मी इथे खिसून न घेता मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता हे तुपामध्ये 2 मिनटं आपल्याला मंद आचेवर खोबरं असं परतून घ्यायचं आहे. खोबरं छान खमंग असं परतून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे खिसलेला गूळ. तर इथे मी 1 वाटी खिसलेला गूळ घेतलेला आहे. हा संपूर्ण गूळ आता खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण ज्यावेळी हे मोदकातील सारण बनवतो अशावेळी गॅस एकदम लहान ठेवूनच आपल्याला हे सारण बनवायचं आहे, जेणेकरून ते अगदी परफेक्ट असं बनलं जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व गूळ व्यवस्थित खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर आता हळूहळू गूळ खोबऱ्यामध्ये वितळत चाललेला आहे, म्हणजे तो अगदी एकजीव होईल इथपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं परतत राहायचं आहे. कुठेही अक्का गुळाचा खडा आपल्याला शिल्लक ठेवायचा नाही. याच्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता अगदी 3 ते 4 मिनिटं मी मंद आचेवर व्यवस्थित असं हे सारण बनवून घेतलेलं आहे. खोबरं आणि गूळ अगदी व्यवस्थित एकजीव झालेले आहेत. आता याच्यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालून पुन्हा हे सारण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून आपल्याला हे सारण गार करून घ्यायचं आहे. तर सारण गार होतंय तोपर्यंत आता आपण पुन्हा 1 मिनिटभर आता आपण हे पीठ मळून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला ह्या पिठाचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर 1 मिनिटभर तिथे मी हे छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्या छोट्या छोट्या अशा गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या आकारामध्ये मोदक बनवायचा आहे, लहान किंवा मोठा, त्या साईजने तुम्ही इथे पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि दोन्ही हाताच्या साहाय्याने इथे असे हे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी बऱ्यापैकी इथे एकदाच गोळे बनवून घेतलेले आहेत. आणि आता आपण सुरुवातीला जे गोळे बनवून घेतलो त्याचे मोदक करून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे एक पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि तो थोडासा आपल्याला हाताच्या साहाय्याने असा मोठा करून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला ज्या पद्धतीने आपण पुरी लाटतो त्या पद्धतीने आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. मी इथे अजिबात पिठाचा किंवा तेलाचा वापर केलेला नाही, तुम्ही इथे पाहू शकता. अजिबात पीठ किंवा तेल न लावता आपण इथे हे मोदक बनवणार आहोत. तर अगदी जास्त पातळही नाही आणि जास्त जाडसरही नाही अशी आपल्याला ही पारी बनवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर असे हे बोटाच्या साहाय्याने आपल्याला मोदकासाठी पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहत असाल अगदी अलगद ह्या मोदकाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या बनल्या जात आहेत. आपण जर ही पुरी तेल लावून लाटली तर हे जे आपण पाकळ्या अशा बनवतोय त्या अजिबात बनत नाहीत, त्या अगदी चिकटतच नाहीत एकमेकांना. त्यामुळे पीठ किंवा तेल न वापरता आपण हा मोदक बनवणार आहोत. आता इथे मी ही व्यवस्थित अशी मोदकासाठी पारी बनवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये सारण घालून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला जितपत सारण हवं आहे तेवढं आपल्याला इथे घालायचं आहे. आणि नंतर आपल्याला एक साईडून असं व्यवस्थित असं हे ज्या मोदकाच्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवत आहे या पद्धतीने बंद करून घ्यायच्या आहेत. असा हा मोदकाचा जो आपण आकार देतो त्यावेळेला जे वरील जे जास्तीचं पीठ आहे ते इथे मी बाजूला काढलेलं आहे आणि नंतर त्याला छान असा आकार दिलेला आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख असा हा मोदक बनला गेलेला आहे.
तर याच पद्धतीने पुन्हा एक आपण इथे मोदक करून पाहूया. त्याच्यासाठी इथे मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. सेम प्रोसेसने आपण इथे आता ही पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर असं पीठ न लावता पुरी लाटता येत नसेल तर अशा वेळी थोडंसं इथे पिठाचा वापर करा, पण शक्यतो तेलाचा वापर करू नका, कारण तुम्ही जर अशा पाकळ्या करून मोदक बनवणार असाल तर अशा वेळी तेल लावल्यामुळे त्याची पाकळी जी आहे ती बनत नाही. त्याच्यासाठी आपल्याला इथे थोडंसं हवं तर पीठ वापरा, पण तेल वापरू नका. तर बघा, अगदी अलगद ह्या मोदकाच्या पाकळ्या बनल्या जात आहेत. अगदी एक मिनिटभरातच आपला मोदक तयार होतो. तर इथे आता पारी बनली गेलेली आहे, त्याच्यामध्ये घालूया सारण. इथे मी जवळजवळ एक मोठा चमचा सारण भरेल इथपर्यंत असा हा मोदक बनवलेला आहे. तर आता तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहत असाल, या पद्धतीने एका बाजूने असा गोल फिरवत वरच्या बाजूने थोडंसं प्रेस करत आपल्याला हा मोदक बनवून घ्यायचा आहे. म्हणजे त्याच्यात ज्या पाकळ्या आहेत त्या अगदी छान अलगद अशा बनल्या जातात. आणि वरील जो उरलेला पिठाचा गोळा आहे तो थोडासा काढून घ्यायचा आहे आणि नंतर त्याला छान असा आकार द्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहताय अगदी झटपट असे आपल्याला इथे मोदक बनवून तयार केलेले आहेत. आणि ते मी संपूर्ण मोदक बनवून घेतलेत. आता आपण हे तळायला घेऊया. मोदक तळण्यासाठी शक्यतो मध्यम गरम तेल आपल्याला घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहताय, तेल चेक करण्यासाठी इथे मी थोडासा पिठाचा गोळा घातला होता, तो अगदी एक मिनिटभरातच तळून वरती आलेला आहे. इथपर्यंतच आपल्याला हे तेल तापवायचं आहे. तर आता याच्यामध्ये बनवलेले मोदक असे सोडून घ्यायचे आहेत आणि तेल मध्यम गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोदक सोडायचे आहेत. संपूर्ण मोदक सोडल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम लहान ठेवून आपल्याला हे मोदक तळायचे आहेत. मोदक तळतेवेळी असं थोडंसं झाऱ्याच्या साहाय्याने मोदकाच्या वरच्या साईडला तेल घालायचं आहे, जेणेकरून छान असे खरपूस आपले मोदक तयार होतील. मोदक तळण्यासाठी जवळजवळ 5 ते 6 मिनटं लागतात आणि त्यानंतरच ते छान असे क्रिस्पी खुसखुशीत असे हे मोदक बनले जातात. तर गॅसची फ्लेम लहान ठेवूनच आपल्याला 5 ते 6 मिनटं अगदी खरपूस असे हे मोदक तळून घ्यायचे आहेत. असे मध्ये मध्ये आपल्याला परतत राहून हे मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि ते तुम्ही पाहू शकता काय सुरेख रंगावर हे मोदक तळून इथे तयार आहेत.
तर तुम्ही कधीही जर असे तळणीचे मोदक बनवत असाल तर असे खरपूसच मोदक तळून घ्या, म्हणजे ते छान असे क्रिस्पी बनतात. तर आता हे तळलेले मोदक आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि जे उरलेले मोदक आहेत तेही याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले तळणीचे मोदक तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि अशाच छान छान रेसिपी तुम्हाला बघता येतील. आणि तुम्हाला हे तळणीचे मोदक कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर आवडले असेल तर तुम्हीही एकदा घरी नक्की ट्राय करा. धन्यवाद.